नमस्कार बालमित्रांनो, मी आर जे कांचन. तुम्ही ऐकत आहात कवयित्री माया धुप्पड यांच्या बालकविता. फुला रे फुला. शेवंतीच्या फुला रे शेवंतीच्या फुला, देवी मातेच्या वेणीत मोठा मान तुला. जाईजुईच्या फुला रे जाईजुईच्या फुला, सुगंधाच्या कुपीमध्ये कुणी ठेवले तुला? झेंडूच्या फुला रे झेंडूच्या फुला, दारावरती तुझे तोरण आवडते मला. मोगऱ्याच्या फुला रे मोगऱ्याच्या फुला, पांढऱ्या शुभ्र रंगात सुगंधाचा झुला. गुलछडीच्या फुला रे गुलछडीच्या फुला, छडी तुझी हिरवी गुच्छ छान झाला. सदाफुलीच्या फुला रे सदाफुलीच्या फुला, उन्हामध्येही हसण्याचा ठेका कुणी दिला? चमेलीच्या फुला रे चमेलीच्या फुला, नाजूकपणात तुझा पहिला नंबर आला. गुलाबाच्या फुला रे गुलाबाच्या फुला, काट्यासोबत फुलण्याची तुझी घेऊ कला, काट्यासोबत फुलण्याची तुझी घेऊ कला.